Maharashtra विधानसभेचा निकाल स्पष्ट झालाय, त्याला अगदी 10 दिवस उलटलेत, पण तरीसुद्धा Mahayuti मध्ये मुख्यमंत्रीपदासह इतर खातेवाटपांचा पेच हा कायम आहे असं दिसतंय. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरनं आपला दावा सोडलाय, तरीसुद्धा ह्या बदल्यात त्यांना कोणतं खातं मिळणार ह्याबद्दल अस्पष्टताच आहे. तर ह्या उलट मुख्यमंत्रीपदानंतर सगळ्यात जास्त ताकदीचं खातं असलेलं गृह खातं मिळावं यासाठी शिवसेना शिंदे गट आग्रही असल्याची सुद्धा माहिती आहे. भाजपाकडनं 5 डिसेंबर ही शपथविधी सोहळ्याची तारीख जाहीर केलेली होती, तरीसुद्धा मुख्यमंत्री कोण होणार ह्याबद्दल सस्पेन्स हा कायमच आहे. तर दुसरीकडे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाबाबत भाजपश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो मान्य असेल असं जाहीर केलंय. पण ह्या बदल्यात गृह खातं आपल्याला मिळावं असा शिंदे यांच्या शिवसेनेचा आग्रह आहे असं सुद्धा दिसतंय. मुख्यमंत्रीपद भाजपाकडे गेलं तर आम्ही गृह खात्यासाठी निश्चितच आग्रही असू असं शिवसेनेचे आमदार आणि प्रवक्ते संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलं. Mahayuti मध्ये मुख्यमंत्री भाजपाचाच असेल हे आतापर्यंत जरी स्पष्ट असलं तरी सुद्धा खाते वाटपावरनं अजूनही पेच कायम आहे असं दिसतंय. त्यामध्ये सुद्धा गृह खात्यावरनं नाराजी नाट्य सुरू आहे असं सुद्धा म्हणतायत. मुख्यमंत्री पदानंतर गृह खातं हे सगळ्यात जास्त पॉवरफुल खातं म्हणजेच ताकदीचं खातं असं मानलं जातं. ह्यामुळेच मुख्यमंत्री शक्यतो गृह आणि त्यासोबतच अर्थ खातं सुद्धा आपल्याजवळ किंवा आपल्या विश्वासू सहकार्याकडेच देणं पसंत करत असतात. विशेषतः आघाडी सरकारमध्ये जिथे मित्रपक्षांसोबत सत्ता स्थापन करायची आहे अशा वेळी गृह खातं मित्रपक्षाकडे सोपवणं धोक्याचं आणि राजकीयदृष्ट्या चुकीचा निर्णय ठरू शकतो असं जाणकार म्हणतात. राज्याचं गृह खातं म्हणजे ह्या अंतर्गत सगळ्या पोलीस यंत्रणा, गुप्तचर विभाग आणि सगळ्या तपास यंत्रणा काम करत असतात. त्यामुळे हे खातं प्रभावी तर मानलं जातंच, पण राजकीयदृष्ट्या सुद्धा अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. गृह खात्यामार्फत संबंधित मंत्र्याला राजकीय वचकही ठेवता येतो. जाणकार सांगतात ह्यानुसार मित्रपक्षांना हाताळणं असो किंवा मग विरोधी पक्षाच्या नेत्यांना राजकीयदृष्ट्या गृह खात्याची कमान आपल्याकडे राहील असा प्रयत्न सत्ताधारी पक्षाचा नेहमी असतो. कुठल्याही मंत्रिमंडळात अर्थ खातं जसं निधी वाटप आणि विकास कामांचं आर्थिक नियोजन यासाठी प्रभावी ठरत असतं, तसंच गृह खातं हे राजकीयदृष्ट्या ताकदीचं मानलं जातं. म्हणूनच आत्तापर्यंतच्या आघाडी सरकारमध्ये सुद्धा अपवाद वगळता गृह खातं मित्रपक्षाकडे देण्यात आलेलं नाहीये. तसंच यामुळे साम दाम दंड भेदाचं राजकारण सुद्धा केलं जाऊ शकतं असं सुद्धा जाणकार म्हणतात. ह्यामुळेच मुख्यमंत्री ज्या पक्षाचा त्या पक्षाकडे सहसा गृह खातं हे कायम ठेवलं जातं किंवा मुख्यमंत्री स्वतःकडेच हे खातं ठेवतात किंवा मग आपल्या विश्वासू सहकार्याकडेच हे खातं देणं पसंत करतात. ज्यांच्याकडे गृहमंत्रीपद असतं तो नेता संपूर्ण सरकारवरती आपला कंट्रोल ठेवू शकतो. राज्याची सगळी पोलीस यंत्रणा गृहमंत्र्यांच्या अखत्यारीमध्ये असते आणि ही यंत्रणा गृहमंत्र्यांच्या आदेशानुसारच काम करत असते. पोलीस यंत्रणेद्वारे राजकारणामध्ये अनेक गोष्टी करता येतात. यामध्ये विरोधकांवरती अंकुश ठेवण्यासोबतच आपल्या पक्षातील नेत्यांसह मित्रपक्षांच्या नेत्यांना सुद्धा गृह मंत्रालयामार्फत कह्यात ठेवता येतं. राज्याच्या राजकारणामध्ये अनेकदा गृहमंत्री काय करू शकतो हे दिसून आलंय. अर्थातच त्यासाठी गृहमंत्री सुद्धा तसा खमका हवा असतो.
एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद जसं सांभाळलंय त्याच स्टाईलनं गृहमंत्रीपद त्यांच्याकडे गेलं तर ते भाजपासाठी डोकेदुखी ठरू शकतं. आता ह्याबाबत अधिक बोलायचं झालं तर उद्धव ठाकरेंनी केलेली चूक Devendra Fadnavis करणार का? गृहखातं इतकं महत्त्वाचं का ठरतं हे आपण महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये झालेल्या घडामोडींवरनं पाहिलेलंच होतं. महाविकास आघाडी सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळामध्ये मात्र गृहखातं हे मित्रपक्षाकडे म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे होतं. नंतर पुढे गृहमंत्री अनिल देशमुख अडचणीत सापडले आणि उद्धव ठाकरेंच्या सरकारची सुद्धा प्रतिमा मलिन झालेली होती. 2022मध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंसह 13 आमदार एका रात्रीत मुंबईहून सुरतला रवाना झालेले होते. या घटनेनंतर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री असून सुद्धा पोलीस विभागाकडनं किंवा इंटेलिजन्स विभागाकडनं हालचालींची माहिती किंवा ह्याचा अंदाज कसा आला नाही यावरनं प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते. या संदर्भात बोलताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी 2022मध्ये एका मुलाखतीमध्ये बोलताना सांगितलं, माझं ठाम मत आहे की कोणत्याही आघाड्यांच्या सरकारमध्ये वित्त आणि गृह खातं ही दोन्ही खाती मुख्यमंत्र्यांच्या गटाकडे असलीच पाहिजे. एकतर मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे ठेवावीत किंवा आपल्या पक्षाकडे ठेवावीत. मित्रपक्ष किंवा दुसऱ्या पक्षाकडे देणं चुकीचं आहे ह्याचा प्रत्यय आत्ताही येतो. मी ह्यापूर्वी सुद्धा अनेक राज्याच्या सरकार स्थापनेमध्ये प्रभारी म्हणून काम केलंय. अपवाद वगळता असं कुठेच होत नाही किंवा याची खबरदारी घेतली जाते की गृह खातं हे मित्रपक्षाकडेच दिलं जात नाही, असं पृथ्वीराज चव्हाण म्हणालेले होते. केवळ माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणच नाही तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा नुकतंच यावरती भाष्य केलंय. ते म्हणाले की एकनाथ शिंदेंना गृहमंत्रीपद हवंय कारण की त्यांना यंत्रणा हवी आहे. भविष्यात ह्याच यंत्रणेचा वापर करून ते भाजपाच्या अंगावर धावून जाऊ शकतात. मुख्यमंत्री गृहखातं आपल्याजवळ ठेवत असतात. यापूर्वी त्यांच्याशी आम्ही जेव्हा जेव्हा चर्चा केली आहे त्यावेळी आम्हाला सांगण्यात आलं होतं की उद्धव ठाकरेंनी गृहखातं मित्रपक्षाकडे देण्याची चूक करू नये आणि आमचंही तेच म्हणणं होतं. गृहखातं आणि विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळामध्ये संवेदनशील विषय होते, त्यामुळेच आमचं सरकार पडलं असं संजय राऊत म्हणाले. तर आता माध्यमातील बातम्यांनुसार शिंदे सेना गृहमंत्री पदासाठी आग्रही आहे आणि चाणक्य फडणवीस जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा गृहमंत्रीपद ते आपल्याकडेच ठेवतात. त्यामुळे यावेळेस सुद्धा गृहखात्याच्या चाव्या ते आपल्या हातामध्ये ठेवतील की शिंदे सेना ते घेऊन जाणार, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Satte pe Satta.